माढा लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसला कोण निवडणूक लढवणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. दोन हजार एकोणीसला भाजपचे रणजितसिंह निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यांनी संजय मामा शिंदेंचा पराभव केला होता. मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला असं मानलं जात होतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं. दोन हजार एकोणीसला भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष उभे राहिलेल्या संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री vijaysingh mohite patil यांचे पुतणे dhairsheel mohite patil हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. यामुळं भाजपमधील अंतर्गत कलह समोर आला आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघावर कायम sharad pawar यांचे वर्चस्व राहिल्याचे पाहायला मिळाले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत या मतदारसंघात भाजपने मुसंडी मारली होती. रणजितसिंह निंबाळकरांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या साथीनं माढ्याचा गड सर केला होता. मात्र आता या दोघांमध्ये सगळं काही ठीक नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळं या मतदारसंघात भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. सध्या dhairsheel mohite patil हे गावोगावी दौरे करत आहेत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी देखील पुन्हा मीच असं म्हणत गाठीभेटी सुरू केल्या आहेत. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील या मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याची घोषणा raju shetty यांनी केली आहे. मित्रांनो, माढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके आणि सातारा जिल्ह्यातील काही तालुक्यांचा समावेश होतो. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, सांगोला आणि माढा हे चार विधानसभा मतदारसंघ येतात, तर सातारा जिल्ह्यातील मानखटाव आणि फलटण हे दोन विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतात. त्यामुळं या मतदारसंघात अटीतटीची लढत होते. बबनदादा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट हे माढा विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. संजय मामा शिंदे हे अपक्ष असून त्यांनी ajit pawar गटाला पाठिंबा दिला आहे. तर संजय मामा शिंदे हे करमाळा विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. शहाजी बापू पाटील शिवसेना शिंदे गट हे सांगोला विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. राम सातपुते हे भाजपचे माळशिरस विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत.
जयकुमार गोरे हे भाजपचे माण खटाव या विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत. तर दीपक चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे फलटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतर माढा लोकसभा मतदारसंघात बरेच बदल झाले आहेत. या मतदारसंघात भाजपची ताकद वाढल्याचे चित्र दिसत आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचीही या मतदारसंघात मोठी ताकद आहे. पण सध्या शिवसेनेत आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळं नेते मंडळींची विभागणी झाली आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ajit pawar गटाला साथ दिली आहे. सध्या ajit pawar भाजपसोबत गेल्यानं या मतदारसंघात महायुतीची ताकद वाढली आहे. पण या मतदारसंघात महायुतीकडून कोणाला तिकीट मिळणार यावर बरीच राजकीय गणितं ठरणार आहेत. मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघात दोन हजार नऊची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी लढवली होती. त्यांनी तीन लाखाहून अधिक मताधिक्य घेत भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांचा पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्याचे माजी मुख्यमंत्री vijaysingh mohite patil यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत vijaysingh mohite patil यांनी विजय मिळवला होता. पंचवीस हजार मतांच्या फरकाने vijaysingh mohite patil निवडून आले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी माढा मतदारसंघातील सर्व वातावरण बदलले. vijaysingh mohite patil यांचे चिरंजीव ranjeetsingh mohite patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपचा उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला होता. या निवडणुकीत निंबाळकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभे असलेल्या अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजप कोणाला उमेदवारी देणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण रणजितसिंह निंबाळकरांनी आपण पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे सांगितले आहे. तर भाजपमधूनच dhairsheel mohite patil हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळं भाजप या दोघांपैकी कोणाला उमेदवारी देणार हा चर्चेचा विषय आहे. की दोघांच्या वादात तिसऱ्याचा लाभ असे काही समीकरण माढा मतदारसंघात पाहायला मिळते का हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान भाजपने जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा तिकीट दिले तर dhairsheel mohite patil अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजपची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. तसेच मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांना मानणारा मोठा वर्ग या माढा लोकसभा मतदारसंघात आहे. कारण दोन हजार नऊ साली खुद्द शरद पवारांनी या मतदारसंघात निवडणूक लढवली होती. मोठ्या फरकाने sharad pawar या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यामुळं या मतदारसंघात पवारांचे मोठे नेटवर्क आहे.
मोहिते पाटील भाजपमध्ये जाण्यापूर्वी sharad pawar यांचे निकटवर्तीय होते. तसेच सध्या ajit pawar गटात सामील झालेले आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे हे देखील sharad pawar यांचे विश्वासू समजले जात होते. शिंदे बंधूंसह मोहिते पाटलांची देखील मोठी ताकद या मतदारसंघात आहे. मित्रांनो, मध्यंतरी sharad pawar यांनी घरी जाऊन vijaysingh mohite patil यांची भेट घेतली होती. vijaysingh mohite patil यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट झाल्याचे सांगितले होते. पण यावेळी काही राजकीय चर्चा झाली का हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. तसेच दुसरीकडे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळं भाजपनं जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा भाजपचे तिकीट दिले तर dhairsheel mohite patil यांना sharad pawar ताकद देऊ शकतात. महायुती असली तरी रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकर यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. त्यामुळं रामराजे नाईक निंबाळकर रणजितसिंह निंबाळकर यांचे काम करतील अशी स्थिती नाही. त्यामुळं पवारांच्या पाठिंब्यावर मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली तर नवल वाटायला नको अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. याबरोबर पवार अन्य कोणी उमेदवार उभा करतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच मित्रांनो, मान, सांगोला हे परंपरागत दुष्काळी तालुके या मतदारसंघात आहेत. येथे पाणी टंचाई खूप आहे. सिंचनाची कामे होत असली तरी त्याचा वेग कमी आहे. माढा मतदारसंघात साखर कारखानदारी असली तरी ती सध्या आर्थिक अडचणीत आहे. काहीच कारखाने उसाला चांगला दर देत आहेत. अन्य कृषी मालाचे दर कमी आहेत. सुशिक्षित बेरोजगारी खूप आहे. त्या मानाने कृषी आधारित अन्य व्यवसाय व उद्योग येथे आले नाहीत. सहकारी संस्था अडचणीत असल्याने आता नोकऱ्यांची संख्या रोडावली आहे. मोठ्या शिक्षणाच्या सुविधा मतदारसंघात नाहीत. तसेच मतदारसंघात अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था चांगली नाही. अनेक ठिकाणी वैद्यकीय सुविधांचा अभाव असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. माढा तालुक्यातील काही भागात तसेच करमाळा तालुक्यातील काही भागात अद्यापही पाण्याच्या समस्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, माढा लोकसभा मतदारसंघातून निंबाळकर की मोहिते पाटील बाजी मारणार याबद्दल आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.